भागामध्ये फेस्टिवल साजरा होत आहे. कासा फेस्टिवल हे पहिले फेस्टिवल आहे. कसा प्रतिसाद वाटतो या ठिकाणी आणि काय एकंदरीत या ठिकाणी वस्तू मांडण्यात आल्या? आज उद्घाटन झालेलं आहे. त्या उद्घाटन प्रसंगी आपण काय सांगाल?
आता कासा फेस्टिवलचा हा हे पहिलं वर्ष आहे आणि सन्माननीय आमदार गावित साहेबांनी त्याचं उद्घाटन केलेलं आहे. आपण बघितलं, पासष्ट स्टॉल जवळपास इथे लावलेले आहेत आणि ह्या कासाची त्या ठिकाणी असलेली जी संस्कृती आहे त्याचं बऱ्याच प्रमाणात तिकडे दर्शन लोकांना होणार आहे. तिथल्या स्थानिक वस्तू, स्थानिक खाद्यपदार्थ, आणखी बाकी स्थानिक ह्या ठिकाणच्या लोकांनी केलेल्या कला, त्याच्यातून निर्माण केलेल्या वस्तू ह्या देखील आहेत इथे. आणि त्याचबरोबर सर्वांना ह्या ठिकाणी एन्जॉयमेंट करण्यासाठी झोपाळ्यापासून सगळ्या गोष्टींची सोय आहे. निश्चितपणे चांगला प्रतिसाद आता सुरुवात झालेली आहे आणि मोठा प्रतिसाद मिळताना दिसतोय. पुढच्या दोन दिवसामध्ये मला वाटतं इथे जागा राहणार नाही अशी परिस्थिती होईल, अशा पद्धतीने त्याची चारी बाजूला प्रसिद्धी होत चाललेली आहे.
येस. काय सर?
आणि खास करून या ठिकाणी ज्यांनी ह्या सगळ्या गोष्टीचं अतिशय सुंदर रीतीने आयोजन केलेलं आहे ते आमचे आयोजन कमिटीचे सर्व सदस्य, <clears throat> आमचे संस्थेचे कार्यवाह बेलकर सर ज्यांनी आपल्याला प्रस्तावना केली, ते ह्या गावाचे उपसरपंच आणि आमच्या संस्थेचे <clears throat> मुकणे सर, विपुलजी राऊत, जितू पटेल आणि बाकीची बरीच शैलेश गारपुरे आणि बाकीची सहकारी मंडळी. मित्रांनो, सर्वप्रथम ह्या फेस्टिवलसाठी मी सर्व कासावासियांना शुभेच्छा देतो.